त्यावेळेस आम्हाला जसं तुम्ही आता म्हणले मॅनेज करा झाला,
हा,
हा, त्यांनी ऑफर दिली होती.
आम्हाला झाला प्रयत्न, ऑफर दिली ती आम्हाला.
इतिहासकारांनी संभाजी महाराज हे चुकीचे दाखवलेले काही काही. तुम्ही गल्ली बोळाचं राजकारण करा, हे मोठं राजकारण आहे.
विद्यार्थी
मी म्हणलो साहेब आमचं पद आम्ही सोडू, संघटनेच्या बाजूला ठेवतो. एक महिन्याच्या आत जर संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान थांबला नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. मग ते बी शातीर होतं, त्याला ते काय म्हणतं माझ्या मुलाचं नाव संभाजी. मग आम्ही म्हणलो ठीक आहे ना, तुझं पोरगं छत्रपती कधी झालं आणि जिरेटोप कधी घालायला लागलं.
फोटो.
छत्रपती संभाजी बिडी असं त्या बिडीचं नाव होतं. काय दुर्दैव म्हणा.
आम्ही ते बघितलं त्यावेळेला सर मोबाईल नव्हते जास्त, बरोबर, संपर्क नाही.
हा, संपर्क व्हायचे नाही किंवा
तर आम्ही काय केलं, ते बिडी बिडीचा कट्टा घेतला.
हां, सोशल मीडिया पण नव्हता.
हम्म.
आता आम्हाला मुद्दाच पाहिजे होता हा.
हम्म.
मग आम्ही काय केलं की त्याच्यावर फॅक्स होता, तो फॅक्स नंबर घेतला.
हम्म. हम्म.
आणि अगोदर आता आपल्या मराठवाड्याचे बॉस कोण विभाग आयुक्त, आम्ही गेलो तिथं आमचं शिष्टमंडळ छावा संघटनेचं की सर छत्रपती संभाजी बिडी या नावाने बिडी विकल्या जाते आणि आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी आरोग्यास हानिकारक होणाऱ्या गोष्टी केल्या नाही.
हम्म.
इतिहासकारांनी संभाजी महाराज हे चुकीचे दाखवलेले काही काही, आणि त्यात ही भर पडत होती. तर काय होत होतं, बिडीचा कट्टा लोक विकत घेते, पिणं झाल्यानंतर रोडवर फेकून देत होते, मग
फेकून देते, पायदळी
पाय खाली पाय
पायदळी तुडायला जात
तुडवलं जातं.
ते पाय पाय तुला
होतं, हा अपमान होत होता. आम्ही ते कागदावर घेतलं आणि गेलो विभाग आयुक्त साहेबाकडं निवेदन घेऊन. तर त्यांनी आम्हाला असं म्हणले की काय म्हणणं आहे तुमचं, तुम्ही. आम्ही म्हणलो बाबा हे महाराजांचा अपमान होतो. ते म्हणे यार बाळा हो तुम्ही गल्ली बोळाचं राजकारण करा. म्हणजे तेव्हा आम्ही दिसायला जर थोडेसे हे हां, तर ते
बारीक होतो ना
विद्यार्थी दशेत.
तुम्ही गल्ली बोळाचं राजकारण करा, हे मोठं राजकारण आहे.
विद्यार्थी
मी म्हणलो साहेब आमचं पद आम्ही सोडू, संघटनेच्या बाजूला ठेवतो, तुम्ही विभाग तुमचं विभाग आयुक्त पद बाजूला सोडा, एक आपला एक समाज बांधव म्हणून तुम्ही विचार करा साहेब, हा अपमान होतो. ते म्हणे हे होऊ नाही शकत. आम्ही त्या दिवशी शपथ घेऊन सगळे बाहेर निघालो. हे आमचे म्हणजे आम्ही आम्ही निघालो म्हणजे आमचे सगळ्यांचे फोटो आहे.
हम्म.
तर आम्ही बाहेर निघाल्यानंतर आता काय करायचं, मग आम्ही काय केलं, ते जो फॅक्स नंबर होता आणि त्यांना निघताना आम्ही हे सांगितलं आयुक्त साहेबांना की साहेब हे एक महिन्याच्या आता आम्ही बंद करू, आता बाहेर तर आलो पण आम्ही आता
हम्म. हम्म. याच्यावर निकाल. हम्म.
व्हायचं
सगळेच किती एवढेच करायचं काय. मग आम्ही सरळ ते फॅक्स होता का, ते फॅक्स फॅक्स पण आहे आमच्याकडे, ते फॅक्स त्या साबळे वाघेरला
फॅक्स होत्या साबळे आणि वाघेरे, साबळे आणि
साबळे आणि
पाठवला
वाघेरे त्या बिडीचा कट्टा उकलला आम्ही, त्याच्यावर साबळे आणि वाघेरे कंपनी भवानी पेठ,
वाघिरे.
पुणे.
पत्ता नेला मिळाला त्याला.
त्याचा फॅक्स पत्ता मिळाला, फॅक्स केला, फॅक्स काढला गेला, त्याचा फोन आला काय उद्देश वगैरे. जो लढा आम्ही बिडीचा उचलला होता गुरुवार नऊ जुलै दोन हजार नऊला, त्याला आम्हाला यश मिळालं तेरा सप्टेंबर दोन हजार नऊ, जुलै ऑगस्ट सप्टेंबर तीन महिन्यानंतर.
तरी पुढचं सांगायचं,
बर, कंटिन्यू कंटिन्यू.
संभाजी बिडीवाल्याला आम्ही फॅक्स केला.
हम्म.
तर फॅक्स केल्यावर त्याला असं लिहिलं, प्रति प्रति छत्रपती संभाजी बिडी साबळे आणि वाघेरे कंपनी भवानी पेठ पुणे.
हम्म.
आणि लिहिलं असं आहे की छत्रपती संभाजी बिडी या नावाने जी बिडी विकली जाते त्याची तात्काळ बंदी बंदी करण्यात यावी.
करण्यात यावी.
आम्ही या ह्या निवेदनामार्फत तुम्हाला जाहीर सांगतो की एक महिन्याच्या आत जर संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान थांबला नाही तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि याला सर्वस्वी जबाबदार आपण राहणार. छत्रपती संभाजी महाराज यांचा अपमान होतो, बिडीचं कट्टा लोक विकत घेतात, सगळं त्याच्यात मेन्शन केलं, त्याला पाठवलं आणि एक महिन्याचा वेळ दिला.
त्यांनी ती केराची टोपली दाखवली, म्हणजे रिस्पॉन्स नाही दिला. पण आम्ही आठ दहा दिवसांनी पुन्हा काय केलं, पोलीस आयुक्ताला एक हे केलं, कारण हा आपल्याला ब्लॅकमेल करते म्हणून असं काही करू शकतो किंवा याने दखल नाही घेतली, म्हणून पोलीस आयुक्ताला सेम आम्ही फॅ फॅक्स केला प्रति पोलीस आयुक्त म्हणून की असं असं याला पाठवलेलं आहे, जर महाराष्ट्र पेटला तर याची सर्वस्व जबाबदारी ह्या संभाजी बिडीवाल्याची राहील, असं आम्ही त्यांना सांगितलं.
मालकाची.
त्यांनी त्याला फोन केला, त्याचा फोन आम्हाला आला. त्यावेळेला आम्ही पडेगावला होतो, सुनील भाऊ आम्ही होतो. त्याचा फोन आला की तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही ते मला पत्र पाठवलं, कारण पोलीस आयुक्तांनी त्याला ताणलं.
हं.
तर तुमचं काय म्हणणं आहे? मी साब आधी तर टाईटमध्ये हॅलो, हा मी साबळ्यान वगैरे कंपनीतून बोलतो. म्हणलं बोला साहेब. म्हणे काय म्हणणं आहे तुमचं? म्हणलं आम्ही साहेब लिहून पाठवलेलं आहे तुम्हाला. म्हणलं आता हे रेकॉर्डिंग वगैरे पण होत असेल ना, तर म्हणलं आम्ही लिहून पाठवलेलं आहे.
हां, हां.
ते म्हणे तुम्ही कोण आमची क बिडी बंद करणारे?
अच्छा.
हा आम्हाला तर सरकारची परवानगी आहे. मग आम्ही विचारलं त्यांना की तुमचे हे कधी झालेले क कंपनी रजिस्ट्रेशन कधी?
कंपनी कंपनी
ते म्हणे माझ्या आजोबांनी एकोणीसशे बत्तीसला कंपनीचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मी म्हणलं माझ्या माहितीच तो भारत एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला, एकोणीसशे छप्पनला कंपनी कायदा आला, एकोणीसशे छप्पनला भारतीय संविधान आलं, ज्याच्यावर भारत देश चालू आहे.
भारत स्वतंत्र झाला सत्तेचाळीसला
तुम्हाला कोणत्या हरामखोरांना परवानगी दिली? मग ते बी शातीर होतं, त्याला ते काय म्हणतं माझ्या मुलाचं नाव संभाजी. मग आम्ही म्हणलो ठीक आहे ना, तुझं पोरगं छत्रपती कधी झालं आणि जिरेटोप कधी घालायला लागलं?
फोटो
हरामखोर मादरचोत बिडी नाव दे म्हणलं, तुला बॉन्डवर लिहून देतो,
सेल वाढलं.
लाखो ना विक्री अजून वाढल. तो म्हणे मी मराठी आहे आणि महाराष्ट्रात माझ्याकडे साठ हजार कर्मचारी. मी म्हणलं, आम्ही म्हणलो मराठवाड्यात जे आहे ना तर एक दीड लाख पोरं आमचे सुशिक्षित बेरो बेरोजगार आहेत, त्यांना बी नोकरी द्या, आम्हाला अभिमान आहे, पण आमच्या दैवताचा अपमान करू नको.
करू ना.
तर त्या साहेब ते बघा
हे बातमी पाहायसारखी आहे, याला क्लोजअप घ्या. हे बघा, ह्या मुद्दा महत्त्वाचा आहे.
हं, हं.
त्या कट्ट्यावर असं स्टिकर होतं बघा, महाराज झिरो टॉप असलेलं.
हां.
आणि जेव्हा लढा दिला, यश मिळालं, त्यानंतर त्यांना प्लेन केलंय.
नाव.
आता तर संभाजी नाव पण नाही बिडीचं, आता
हां हो सांगतो ना, डिटेल्स
आता नावही बदललंय.
नावही बदल.
बोलतो मी आता.
हां.
छत्रपती संभाजी बिडी असं त्या बिडीचं नाव होतं. काय दुर्दैव म्हणावं, छत्रपती संभाजी बिडी, छत्रपती पण बदनाम, संभाजी महाराजही बदनाम, पायाखाली फोटो यायचा. पण आज कट्टा घेऊन पहा, गर्वाची गोष्ट आहे, त्याच्यावर छत्रपती पण नाव नाही, संभाजी संभाजी आहे फक्त, संभाजी संभाजी बिडी नाही नाही नाव बदल, साबळे साबळे वगैरे बिडी आहे, संभाजी पण नाव काढलं त्यांनी आता.
साबळ्यान वगैरे कंपनी केलं, त्याच्यावर टीप आहे, नाही त्याच्यावर टीप आहे की सदर बिडीचं नाव बदलण्यात आलेलं आहे, कृपया गैरसमज, म्हणजे त्याच्यावर इशारा जसा असतो.
हां म्हणजे ज्या वेळेस हे यश मिळालं आणि मी वडबुद्रुकला छत्रपती संभाजी महाराज समाधी आहे त्या समाधीस्थळावर गेलो ना, आणि ते पायाखाली जेव्हा तो कट्टा आला आणि उचलून पाहिला, त्यावर फोटो नव्हता. त्यावेळेस वाटलं की कुठेतरी प्रामाणिकपणे लढा दिल्यानंतर यश मिळतं, त्याचा एक पुरावा आहे.
त्यावेळेस आम्हाला जसं तुम्ही आता म्हणले मॅनेज करा झालं,
हा,
हा, झालं.
आम्हाला झाला प्रयत्न, ऑफर दिली ती आम्हाला.
त्यांनी ऑफर दिली होती, पण आम्ही म्हणलो की आमचे पोरं गर्वानं म्हणले
हां,
काय ऑफर होती बरं ते? आता सगळं प्रकरण झालं, सगळं आहे.
पाहिजे छाती ठोक म्हणून की आमचा बाप लढला, नाव काढलं म्हणून.
येऊ द्या ना बाहेर. काय ऑफर
नाही पाच लाख रुपये ऑफर दिली ती आम्हाला. आजच्या नऊ
बरं मला सांगा, त्या त्या
त्या काळात
जवळ
टायमाला.
आजचे पन्नास लाख आहे आजचे.
नऊ आजचे पन्नास लाख रुपये ते.
हा,
हा ना, हा ना,
तेव्हा आम्ही पन्नास रुपयाला मोहताज होतो.
हां
पन्नास रुपयाचं
पन्नास रुपयाचं पेट्रोल भांडणं करून टाकायचो गाडीमध्ये.
बोला बोला बोला,
हा
आज हे
आज मी टाकलं.
पाच लाख येत होते तुम्हाला,
टाकाय आज हे टाकायचे, उद्या मी टाकायचो.
हो हो विजय, पण हे
तुम्ही श्रीमंत
पण
उतारावर
झाला असता.
साहेब आज जे आमचं पोरग, अ आताच आपण संभाजी महाराजांच्या समोरच आहे.
उतारावर गाडी बंद करून आम्ही जायचो. त्या काळात आम्ही पाच लाख रुपये नाही घेतले.
एक्झाम्पल
आमचे पोर आमचे पोर जर समजा आज इथं म्हणू शकते की महाराजांचा अपमान थांबवला आणि आमचे बाप लढले आणि छत्रपती नाव का म्हणजे चुकीच्या ठिकाणचं काढलं. कारण हे आम्हाला आदर्श कुठून भेटला तर गोव्यामध्ये गणपती बियर विकल्या जात होती, तिच्यावरही अशीच बंदी आणली होती.
हे सांगू का कोणतं फायनान्शियल?
त्याचा म्हणजे आम्हाला ते संदर्भ घेऊन आम्ही हे हे बंद पाडलं.
तो आदर्श घेऊन तुम्ही
आम्ही
आता
बरोबर ते आता ते पैशाच्या
परत एक
फायनान्स सांगू का नाही?
मुद्द्यावर येऊ,
लढा उभा राहायचा आहे आम्हाला.
या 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 नाही या या बोला, सांगा भाऊ, तुम्ही बोला.
पैशाच्या मुद्द्यावर येऊ. खूप मोठे होते ते पैसे
ते
अरे बाप.
त्यावेळेस. हा, खूप मोठे झाला असतात तुम्ही.
पैसे खूप मोठे, म्हणजे आम्ही त्या काळात आम्ही पन्नास रुपयाला मोहताज होतो.
मला वाटतं इकडे दोन चार एकर.
त्या काळात पाच लाख रुपये भेटत होते. पण आमचा स्वाभिमान, आमचं दैवत, आमचं दैवताला आम्ही असं नाही हे करू शकत होतो.
कोणत्या ए टी एमवर पाठवायचे, अकाउंटवर पाठवायचे म्हणून.
त्यामुळं आम्ही हे बंदच करायला लावलं. तुझे पाच लाख रुपये चुलीत घाल म्हणलो, आम्हाला पैसे नको. हे बंद म्हणजे बंदच झालं पाहिजे.